केनियाची महिला कर्नाटकातील एका दलालाच्या मदतीनं गोव्यात विदेशी महिलांना आणून वेश्या बनण्यास भाग पाडत होती. प्राथमिक तपासात ही माहिती समोर आल्यानंतर त्या केनियन महिलेला 13 मार्च रोजी goa पोलिसांनी कर्नाटकच्या बंगळुरू शहरातून अटक केली आहे. याच महिलेनं दिलेल्या माहितीच्या आधारे तिचा साथीदार जोहर अमित खालिद याला पोलिसांनी 7 मे रोजी बंगळुरूतून अटक केली आहे. जोहर हा कर्नाटकातील गुलबर्गाचा रहिवासी आहे. एका केनियन तरुणीनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार तिला हॉटेलमध्ये मोठ्या पगाराची नोकरी देण्याच्या बहाण्याने तिथल्या सुश्री नॅन्सी किंगोरी उर्फ आलियाना हिनं भारतात पाठवलं होतं. त्यानंतर तिला गोव्यात पाठवण्यात आलं. गोव्यात आल्यानंतर आलियाना तिच्यासाठी ग्राहक घेऊन यायची. तेव्हा पीडित तरुणीला ती फसल्याची जाणीव झाली, पण ती मायदेशात जाऊ शकत नव्हती, कारण भारतात आल्यानंतर तिचा पासपोर्ट संशयित आलियाना हिनं बळजबरी काढून घेतला होता. गोव्यात आल्यानंतर तिला ग्राहकांकडे पाठवलं जायचं. व्यवहार ठरवल्यानंतर ग्राहक एका UPI ID स्कॅनरद्वारे ऑनलाईन पद्धतीनं पैसे पाठवायचे. हा UPI ID scanner गुलबर्गच्या खालिदच्या नावावर होता. या दलालाच्या तावडीतून सुटून पीडित तरुणीनं 3 मार्च रोजी goa पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीची दखल घेऊन गुन्हा शाखेनं 13 मार्च रोजी आलियाना हिला बंगळुरूतून अटक केली. ती सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तर तिचा साथीदार खालिद याला 7 मे रोजी बंगळुरूतून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police अधीक्षक राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली police उपाधीक्षक राजेश कुमार, police निरीक्षक प्रशल देसाई करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.